शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी, भरघोस उत्पादनासाठी कपाशीला जास्तीत जास्त पात्यांची संख्या लागली पाहिजे, बोंडही देखील जास्त प्रमाणे लागली पाहिजे. मग यासाठी करावं लागतं आपल्याला कपाशीला दुसरे महत्वाचे खत व्यवस्थापन. या व्हिडिओमध्ये आपण कपाशीला नेमकी दुसरे खत व्यवस्थापन कधी करणं गरजेचं आहे, कोणती खतं घेणं गरजेचं आहे आणि आजपर्यंत तुम्हाला भरपूर कपाशीला खत व्यवस्थापनाच्या व्हिडिओ दिसल्या असतील, पण आतापर्यंत न सांगितलेलं एक या खतामध्ये जुगाड याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस कपाशी आपली पन्नास ते पंचावन्न दिवसांच्या दरम्यान होते, म्हणजे मिनिमम आपल्याला दहा टक्के पाते लागलेली दिसून येतात, त्या टायमाला आपल्याला करावं लागतं दुसरं महत्वाचं खत व्यवस्थापन. मग हे खत व्यवस्थापन करतेवेळी नेमकी कोणती खतं घ्यायची आहे, तर लक्षात घ्या, आपल्याला मुख्य अन्नद्रव्य एन पी के ही खतं घ्यायची आहेत. तर ही खतं घेतेवेळी आपण घेऊ शकतो दहा सव्वीस सव्वीस प्रति एकरासाठी दोन बॅग. आता तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकता डी ए पी म्हणजेच अठरा सेहेचाळीस पंच्याहत्तर किलो आणि यामध्ये पंचवीस kilo M O P potash हे घ्यायचंय. आता तुम्हाला हे देखील खत अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय वीस वीस झिरो तेरा पंच्याहत्तर किलो प्लस यामध्ये घ्यायचे आपल्याला पंचवीस kilo potash M O P म्हणजेच मेरिट ऑफ पोटॅश. आता तुम्हाला हे देखील खत व्यवस्थापन अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय चौदा पस्तीस चौदा एकरी दोन बॅग. याप्रमाणे आपल्याला ही मुख्य अन्नद्रव्य घ्यायची, तर यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रंट इतर अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्य देखील घेणं तितकंच महत्वाचं ठरतं. मग ही कोणती घेऊ शकतोय आपण, तर लक्षात घ्या, आपण घेऊ शकतोय मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो एक एकरसाठी. तर तुम्ही यामध्ये घेऊ शकताय धरती कंपनीचं वसुंधरा प्रति एकरसाठी दहा किलो हे आपण घेऊ शकतोय, किंवा तुमच्या जवळील दुकानदारापाशी जे अन्नद्रव्य दहा ते पंचवीस किलोच्या दरम्यान मिळेल, मायक्रोन्यूट्रंट मिळेल, हे आपण दहा किलो ते पंचवीस किलो याप्रमाणे घेऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व खत व्यवस्थापनामध्ये म्हणजेच कपाशी ज्यावेळेस आपली पन्नास ते पंचावन्न दिवसांच्या दरम्यान होईल त्या टायमाला ही खतं तर घ्यायची, पण मी सांगितलं होतं की यामध्ये आपण एखादं जुगाड करायचे, जी खतं जबरदस्त लागू पडतील. त्याचबरोबर हे जुगाड कोणतं करायचे तर लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे साफ पावडर, जे युपीएल ची साफ पावडर आहे, प्रति एकरसाठी एक किलो याप्रमाणे ही पावडर घेऊन यायची. हा बेसल डोस सगळा एकत्र करायचा आहे आणि यामध्ये ही पावडर टाकून द्यायची. नॉर्मल पाण्याचे शिंतोडे टाकायचे जेणेकरून हे पावडर ही यामध्ये चिकटून राहील आणि त्याच्यानंतर कपाशीला आपल्याला हाच महत्वाचा दुसरा खत व्यवस्थापन खताचा डोस देणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की इथून मागे भरपूर साऱ्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर किंवा इतरही चॅनलवर तुम्हाला दिसून आले असतील की कपाशीला पहिलं खत व्यवस्थापन, दुसरं खत व्यवस्थापन, पण यामध्ये फक्त एन पी के खत, सूक्ष्म अन्नद्रव्य सांगितलेले आहे. पण यामध्ये असं एक महत्वाचं जुगाड जे आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलेलं नसेल. आता लक्षात घ्या, ह्या कपाशीला दुसरे खत व्यवस्थापन करतेवेळी यामध्ये मी तुम्हाला जी साफ पावडर या सर्व खतामध्ये एकत्र करून टाकायला सांगितलेले आहे त्याचे होणारे जबरदस्त फायदे. तर या खताला ही साफ पावडर चिकटून राहील, हे जबरदस्त स्वस्तात मस्त एक बुरशीनाशक आहे. आणि काय होणार आहे, जमिनीमध्ये जाऊन ज्या बुरशी आहे तर ही नाहीशी करण्याचं काम करणार आहे. त्याचबरोबर काय होणार आहे की तुमच्या पांढऱ्या मुळ्या देखील जास्त प्रमाणे चाललेल्या दिसून येणार आहे. एकंदरीतच तुमच्या जमिनीमधली बुरशी जर नाहीशी झाली तरच ही खतं जास्त प्रमाणे लागू पडतील, पांढऱ्या मुळ्या देखील चालतील आणि एकंदरीतच तुमचा कपाशीचं भरघोस उत्पादन असं वाढलेलं या खत व्यवस्थापनामुळे झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कपाशीला नेमकी दुसरं महत्वाचं खत व्यवस्थापन कधी करणं गरजेचं आहे, कोणतं करणं गरजेचं आहे आणि हे खत व्यवस्थापन केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की आमच्या कपाशीची वाढ योग्य झालेली नाही, एकसारखा प्लॉट दिसत नाही, त्यांचा प्लॉट एकसारखा दिसतात, ग्रीनरी, शायनिंग, क्वालिटी, चकाकी जास्त प्रमाणे दिसणार, पात्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढणार आणि एकंदरीतच बोंडही जास्त प्रमाणे लागलेली तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून पाहतात, महाराष्ट्र राज्यातून कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि महाराष्ट्र राज्याच्या बाहेर देखील जे शेतकरी असतील इतर राज्यातील, ते देखील आपले व्हिडिओ कुठून पाहतात ही कमेंट्स नक्की करा मला. आणि हो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण अशी माहिती आपण पहिल्यांदाच कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांना कमी खर्चात भरघोस उत्पादन एक यामध्ये जुगाड पावडर टाकून सांगितलेलं आहे. तर हे कसं वाटलं कमेंट्स नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. कसं शेअर कराल, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. इथून तुम्ही तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, जे व्हॉट्सअप ग्रुप असतील, शेतीविषयक ग्रुप असतील, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.